उद्धव ठाकरे यांनी नुकताच पुण्यात पक्षाच्या मेळाव्यात शिवसैनिकांना एक आदेश दिला. त्यांनी या सभेत अमित शहा आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यावर जोरदार प्रहार केला. त्यांनी अत्यंत जहाल भाषेचा वापर केल्यानंतर भाजपने पुन्हा तिखट प्रतिक्रिया दिली आहे. शिंदे सेना बाहेर पडल्यानंतर त्यांच्याकडे धनुष्यबाण हे चिन्ह गेलं, तर उद्धव ठाकरे यांना मशाल हे चिन्ह मिळालं. आता चिन्हावरून पुन्हा महाभारत होण्याची चिन्ह दिसत आहेत. शिंदे गट आणि ठाकरे गट पुन्हा आमने सामने आले आहेत. विधानसभेच्या तोंडावर मुंबईसह राज्यात पुन्हा राडा होण्याची आता दाट शक्यता आहे. उद्धव ठाकरे यांनी शिवसैनिकांना दिलेल्या आदेशामुळे शिंदे गट आणि ठाकरे गट आमने सामने आले. पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्या आदेशानुसार ठाकरे गटातील पदाधिकारी आपापल्या भागातील धनुष्यबाण काढायच्या कामाला लागले आहेत. परंतु यावरून ठाकरे गट आणि शिंदे गट अनेक भागात आमने सामने आले. प्रभादेवी भागात अशीच परिस्थिती उद्भवली आहे. प्रभादेवी येथील रवींद्र नाट्य मंदिराच्या बाजूला एका लोखंडी बोर्डाच्या तिथे धनुष्यबाणाचे चिन्ह काढत असताना ठाकरे गटातील पदाधिकाऱ्याला शिंदे गटाच्या पदाधिकाऱ्याने मारल्याचा आरोप ठाकरे गटाने केला. ठाकरे गट आणि शिंदे गटाकडून एकमेकांविरोधात दादर पोलीस ठाण्यात तक्रार घेतली. शिवसेना आमदार सदा सरवणकर यांच्या निधीतून हे लोखंडी पोस्टर लावले असल्याचं शिंदे गटाचं म्हणणं आहे. ठाकरे गटाच्या पदाधिकाऱ्याकडून खोडसाळपणा केला असल्याचा शिंदे गटाच्या पदाधिकाऱ्याने आरोप केला. मुंबई आणि पुणे येथे झालेल्या मेळाव्यात उद्धव ठाकरे यांनी आपापल्या भागात जिथे जिथे शिवसेनेचे धनुष्यबाण चिन्ह आहेत ते काढा आणि मशाल लावा असे आदेश दिले आहेत. यानुसार ठाकरे गटाचे पदाधिकारी आता तिथे कामाला लागलेले आहेत. पुण्यात 3 ऑगस्ट रोजी पक्षाचा मेळावा झाला. त्यात उद्धव ठाकरे यांनी सभेच्या अखेरीस शिवसैनिकांना एक आदेश दिला. शाखा शाखातील बोर्डावर जी धनुष्यबाणाची निशाणी आहे ती हटवा आणि त्या ठिकाणी मशाल चिन्ह लावा असे आदेश त्यांनी पदाधिकारी शिवसैनिकांना दिले. त्यांच्या या आदेशामुळे ज्या ठिकाणी शाखेवरून वाद सुरू आहे अथवा ज्या ठिकाणी दोन्ही गट मजबूत आहे तिथे वाद होण्याची शक्यता आता वर्तवण्यात येत आहे. यापूर्वी पण शाखांवरून दोन गटातील पदाधिकारी भिडल्याने राज्यानं हे पाहिलेलं आहे. खास करून ठाणे आणि मुंबईत हा प्रकार घडला होता. आता यावर तुम्हाला काय वाटतं, तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये लिहायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा आणि आतापर्यंत राजकीय तडका आपण आपल्या या चॅनलला सबस्क्राईब जर केलेलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा.